बातमी राजकीय वर्तुळातून आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रत्नागिरीचा दौरा करणार आहेत. कोकणात ठाकरे गटाला गळती लागलेली असून नुकताच राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. आजही शिंदेंच्या उपस्थितीमध्ये दोन माजी आमदारांचा पक्षप्रवेश होणार आहे. दुपारी अडीच वाजता शिंदेंची जाहीर सभा होणार असून या सभेमध्ये या माजी आमदारांचा प्रवेश होणार आहे अशी माहिती मिळते. तर आजच्या सभेमधनं एकनाथ शिंदे नेमकं काय बोलणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रत्नागिरी दौऱ्यावर येणार आहेत. कोकणात ठाकरे गटाला गळती लागलेली असून नुकताच राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय आणि आज सुद्धा दोन माजी आमदारांचा पक्षप्रवेश होणार आहे. एकंदरीतच ऑपरेशन टायगरची एकीकडे चर्चा ही जोरदार सुरू असतानाच दुसरीकडे आपण पाहतोय कोकणामध्ये ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलेलं आहे. राजन साळवी यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अलीकडेच पक्षप्रवेश झाला आणि त्यानंतर आता दोन माजी आमदार हे सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. आज एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होईल. दुपारी अडीच वाजता शिंदेंची रत्नागिरीमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेमधनं ते नेमकं काय बोलणार, आगामी पालिका निवडणुका लक्षात घेता ते नेमकं कुणावर निशाणा साधणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. राकेश गुडेकर आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राकेश, एकीकडे आपण पाहतोय ठाकरे गटाला रत्नागिरीमध्ये कोकणामध्ये मोठं खिंडार पडलेलं असतानाच दुसरीकडे आज दोन माजी आमदारांचा पक्षप्रवेश होणार आहे आणि एकनाथ शिंदे यांची सभा सुद्धा आयोजित करण्यात आलेली आहे. एकंदरीत कशी तयारी पाहायला मिळतेय?
ऋतुजा, नक्कीच आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रत्नागिरीच्या दौऱ्यावर येत आहेत आणि आज त्यांची आभार सभा आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीत जे महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे त्यासाठी मतदारांचे आभार मानण्यासाठी ते रत्नागिरीचा दौरा करतायत. दुपारी अडीच वाजता त्यांची ही सभा रत्नागिरीतल्या चंपक मैदानावरती होणार आहे. आणि विशेष म्हणजे या सभेसाठी उद्योगमंत्री उदय सामंत असतील, आमदार किरण सामंत असतील, यांनी जय्यत तयारी केलेली आहे. उदय सामंत यांनी घटनास्थळाची पाहणी देखील केलेली आहे. आणि ऋतुजा, आपण जर पाहायला गेलं तर दोन दिवसापूर्वीच माजी आमदार राजन साळवी यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर आज माजी आमदार सुभाष बने, त्याचप्रमाणे माजी आमदार गणपत कदम हे आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ते प्रवेश करणार आहेत. त्यातच आपण जर पाहायला गेलं तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने हे देखील प्रवेश करणार आहेत. त्याचप्रमाणे आणखी देखील काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते देखील आज या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलं तर या दौऱ्याच्या निमित्ताने एकनाथ शिंदे पुन्हा एकदा ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडणार आहेत. अलीकडेच जर आपण पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते शिंदेच्या शिवसेनेत गेलेले होते. लांजा राजापूर असेल किंवा रत्नागिरी असेल, रत्नागिरीमध्ये देखील माजी तालुका प्रमुख प्रदीप उर्फ बंड्या साळवी, त्याचप्रमाणे इतर पदाधिकारी शिवसेनेत गेलेले होते. राजापूरमध्ये देखील उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, असे अनेक पदाधिकारी राजन साळवी यांच्या प्रवेशा अगोदरच शिंदेच्या शिवसेनेत गेलेले होते. त्यानंतर आजही मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते हे शिंदेच्या शिवसेनेत जाणार आहेत. त्यामुळे निश्चितच एकनाथ शिंदे या निमित्ताने ठाकरेंना आणखी एक धक्का देणार आहेत. या सभेची जय्यत तयारी सध्या रत्नागिरीमध्ये करण्यात आलेली आहे. जिल्हाभरातून हजारो कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत.
निश्चित.
आणि सध्या
आणि एकीकडे ऑपरेशन टायगरची ही चर्चा रंगलेली असतानाच दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा हा कोकणचा दौरा अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.